ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत पुन्हा सेवेवर बोलवण्याची माजी सैनिकांनी व्यक्त केली इच्छा. भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य स्थिती कायम आहे, त्यामुळे युद्धासाठी आम्हालाही बोलवावे अशी विनंती बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली आहे.
सैन्यदलानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, तर ऑपरेशन पराक्रम, ब्ल्यू स्टार, कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे. पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीनंतर आता देश सेवेसाठी पुन्हा एकदा माजी सैनिक सज्ज झाले आहेत. अनेक लढाईत सक्रिय सहभाग घेतलेले बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
विशाल घेवंदे, मी हवालदार पदावरून रिटायर झालेलो आहे आणि दोन चोवीस वर्ष मी माझी पूर्ण सेवा दिलेली दिलेली आहे. मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि अ, मला आजही आज जो वातावरण आहे यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या ड्युटीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे.
मी दोन हजार अठरामध्ये मार्च अठरामध्ये रिटायर झालेलो आहे आणि त्यावेळेस मी पलावाला सेक्टरमध्ये जम्मू काश्मीरमधूनच रिटायर झालेलो आहे आणि तेव्हापासून आता युद्धकालीनमध्ये जर कधी आमची गरज पडली तर आम्ही सज्ज आहोत, आम्ही तयार आहोत. आम्हाला कधीही बोलवलं तर आम्ही यासाठी बिलकुल तयार आहोत.